उपमुख्यमंत्री अजित पवार गुरुवारी सिन्नर मतदारसंघाचा दौरा करतायत. त्यांच्या दौऱ्याची जोरदार तयारी सुरू आहे. या दौऱ्याच्या तोंडावरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय उदय सांगळे यांनी त्यांना मोठा धक्का दिलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख म्हणून उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला बाहेर पडलेत. आमदार माणिकराव कोकाटे यांच्यासाठी सिन्नरला त्यांचा दौरा होतोय. सिन्नरच्या राजकीय घडामोडीत या दौऱ्याची चर्चा होतीये. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दौऱ्याच्या तोंडावरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी जवळीक असलेले आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचे निकटवर्तीय उदय सांगळे यांनी सिन्नर मतदारसंघातून आपली उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांच्या या उमेदवारीचा फटका महायुतीला बसणार की महाविकास आघाडीला याची उत्सुकता आहे. यापूर्वी सिन्नरमध्ये अजित पवार गटाचे विद्यमान आमदार माणिकराव कोकाटे आणि महाविकास आघाडीचे राजेश गडाख यांच्यात लढत होईल असं चित्र होतं. त्यासाठी हे दोन्ही उमेदवार जोरदार तयारी करत होते. आता त्याला नवं वळण लागलंय. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार हे दौरे करतायत. त्यामागे भाजपच्या स्थानिक नेत्यांची नाराजी असल्याचं लपून राहिलेलं नाही. त्यात आता तिसरा उमेदवार सिन्नर मतदारसंघात उतरणार आहे. श्री सांगळे यांची भाजप नेत्यांशी जवळीक आहे. त्याचा फटका नक्कीच महायुतीच्या उमेदवाराला बसू शकतो. गेल्या आठवड्यात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नाशिकचा दौरा केला. विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतला. त्यानंतर लगेचच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कळवण मतदारसंघाचा दौरा केला. उद्या उपमुख्यमंत्री अजित पवार हे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या सिन्नर, देवळाली आणि निफाड मतदारसंघाचा दौरा करतील. सध्या मात्र राज्याच्या बदललेल्या राजकीय परिस्थितीत छगन भुजबळ येत्या विधानसभा निवडणुकीत काय भूमिका बजावतात याचीही उत्सुकता आहे. गेल्या निवडणुकीत छगन भुजबळ यांनी आमदार कोकाटे यांना मदत केली होती. त्या मदतीच्या जोरावरच ते दोन हजाराच्या निसटत्या मताधिक्यानं विजयी झाले होते. दरम्यान या निवडणुकीत काय होणार हे येत्या काळात स्पष्ट होणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.